नमस्कार जय निसर्ग मित्रांनो, आपण आहोत सध्या Shailesh Nursery Malkapur या ठिकाणी. शैलेश नर्सरीमध्ये नुसती केशर आंबा किंवा हापूस आंबाच मिळत नाही, तर बाकीच्या व्हरायटीज देखील मिळतात मित्रांनो. बाकीच्या आपल्या जे यूट्यूबचे व्हिडिओज आहेत त्याच्यामधून तर तुम्हाला पाहायला मिळालेच असेल, पण शॉर्ट व्हिडिओ आज आपण अ, जो बनवून तुम्हाला सगळ्या व्हरायटीज दाखवत आहोत. तर याच्यामध्ये आज आपण पाहणार आहोत तोतापुरी. तर हा दोन वर्षाचा तोतापुरी आंबा आहे मित्रांनो, पाहू शकता तोतापुरी आंब्याचं हे झाड आहे आणि पालवी वगैरे कशा पद्धतीने आहे, पाऊस चालू आहे अजून देखील आणि त्या पावसात ही पालवी कशा पद्धतीने आहे आणि आपल्याकडे तयार केलेला आंबा आहे मित्रांनो. पहिल्यांदा म्हणजे लाल मातीमधला इथं पाहू शकता तुम्ही, कोकणाच्या जवळच आपली नर्सरी असल्यामुळे आपल्याकडे देखील लाल माती असते आणि लाल मातीमध्ये आपण हा अ, तोतापुरी आंबा बनवलेला आहे. आता फक्त तोतापुरीच नाही मित्रांनो, तर केशर, हापूस, तोतापुरी, मल्लिका, दशेरी, लंगडा, बारमाई, अ, नीलम, पायरी अशा बऱ्याचशा व्हरायटीज आपल्याकडे मिळतात. तर ज्यांनी कोणी व्हिजिट केलं नसेल त्यांनी नक्की एकदा व्हिजिट करा. इकडे पाहू शकता सगळा हापूस आंबा आहे मित्रांनो, पूर्ण प्लॉट जो भरलेला आहे सगळा हापूस आंब्याचा भरलेला आहे आणि हापूस आंब्यासोबत या बाकीच्या व्हरायटीज देखील आपल्याकडे मिळतात. त्यासाठी तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा आपली नर्सरी Shailesh Nursery Malkapur, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी पस्तीस एकरमध्ये आणि लांजा तालुका खेरवसे या गावामध्ये आपल्याकडे पंधरा एकर तिथं आपला फार्म आहे आणि असे दोन्ही मिळून पन्नास एकरमध्ये विस्तारलेली आपली Shailesh Nursery Malkapur. धन्यवाद.